काय?
सीताराम किसनराव मिसाळ.
बरं, वय?
वय आहे 79.
मतदान केलं काय?
हा.
बरं, काय अपेक्षा आहे तुमची आता?
आता आम्हाला घरकुल पाहिजे, काही ती बेघर आम्ही.
कोण दिन घरकुल?
आमदार हे निवडून आले वे.
बरं बरं, म्हणजे तुम्हाला घरकुल पाहिजे?
हा.
भेटलं नाही अजूनपर्यंत?
काहीच नाही.
किती दिवस झाले भेटलं नाही?
पहिल्यांपासून.
कहाँ रहते? मतदान किया क्या? बोट बोट बता. ऐसा. उम्र कितनी आपकी? आपलं नाव काय दादा?
जगदीश अमराई तायडे उर्फ बाळासाहेब तायडे.
बरं बरं, आपण मतदान केलं का?
हो.
बरं बरं, कसं वाटलं मग आता मतदान केल्यावर?
मतदान केलं, पण मतदान याच्यासाठी असं चालू आहे की सध्या चौचिंदी काम आहे. सध्या कसा कोण विनर होईल याच्यात तर काही शक्यता येत नाही, पण जवळ.
या ठिकाणी माझ्यासोबत काही मतदार आहेत आणि त्यांनी सुद्धा आता मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे. नगर परिषदचं जे काही केंद्र आहे या ठिकाणी ते माझ्यासोबत काही मतदार आहेत. आपलं नाम क्या भैया?
मुनीर खान.
मतदान किया क्या?
हाँ जी.
कैसा लगा मतदान करके?
ठीक लगा.
अभी इतने साल से कोई निवडणूक नहीं थी.
हाँ.
और मतदान करते मतदान मतदान होना मतदान होना.
हाँ.
अब अच्छा लगा क्या?
अच्छा लगा है.
अच्छा लगा.
बहुत दिन से खाली था.
आपको कैसा लगा?
बहुत जोरदार.
एकदम बहुत जोरदार. किसमें रंगत आएंगी? कौन कौन उम्मीदवार रेस में है?
आप तो बता नहीं सकते सर, कल मालूम पड़ेगा क्या है.
मतदान झालं काय, कसं पोझिशन आहे काय?
आता सर्व म्हणजे मी सर्व बूथवर सर्व याच्यावर जाऊन आलेलो आहे. 40% मतदान 1:30 वाजेपर्यंत झालेलं आहे. म्हणजे मी प्रत्येक बूथ आता फिरलेलो आहे. आता परत हे दुसरी राऊंड आहे. 40%, 30%, 40%, 35% मतदान झालेलं आहे.
आपल्याला विजयाची खात्री आहे का?
विजयाची नक्कीच खात्री आहे, कारण की जनता जनार्दन आमच्या सोबत आहे. प्रश्नच नाही.
सोबत आहे काँग्रेसचे उमेदवार प्रदीप देशमुख. आपण काय सांगाल, आता जे मतदान चालू आहे कसं कसं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे?
मतदारांचा अपेक्षेपेक्षा चांगला उत्साह आहे. मतदान हे आतापर्यंत दोनदा जी इलेक्शन पोस्टपोन झाल्यानंतर सुद्धा मतदारांमध्ये असं वाटत होतं की नैराश्य येईल, मात्र मतदार अतिशय उत्सुकतेने व तत्परतेने मतदान करत आहे. व यावेळेस विशेष म्हणजे प्रत्येक मतदार हा स्व स्व खर्चाने म्हणा किंवा स्वतःच्या गाडीने येत आहे आणि मतदानाचा हक्क बजावत आहे. त्यावरून असं वाटते की लोकांना आपल्या मतदानाची किंमत कळली आहे.
या ठिकाणी मतदान नव्हतं आणि आपण आता मतदानाचा हक्क बजावलेला आहे पूर्ण. आपल्याला कसं वाटते आता मतदान केल्यानंतर, काय आनंद कसा वाटतो तुम्हाला?
हा, चांगला वाटतं आनंद. पण हे जे निवडून आले यांनी चांगले शहराचे कामं केले पाहिजे आणि रस्ते, रोड, ते कचरापट्टी असते, लाईट आणि लोकांनी जे मतदान करावं ते पैसे घेऊन नाही करावं.
पैसे घेऊन नाही करावं आणि बिना म्हणजे पैसे देऊन आपण हे नाही झालं पाहिजे, बिना पैशाचं मतदान केलं पाहिजे.
मतदान केलं पाहिजे.
हा.
काही मतदार आहेत आपण. दादा, आपलं नाव काय?
रोशन सुभाषराव माकोडे.
आपलं बूथ क्रमांक कोणता आहे? मतदान केंद्र?
4 4.
4. या ठिकाणी आपल्याला जो बरेच वर्षापासून निवडणूक नव्हती, आता निवडणूक झाले, आज मतदान लोकांनी केलेलं आहे.
बरोबर.
आपल्याला कसं फिलिंग वाटते?
तसं मतदान करणं हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. मतदान करणं म्हणजे हा आपला एक मतदार राजाला जागा करण्याचा एक उद्देश आहे आणि 5 वर्षानंतर आपल्या इथं मतदान होत आहे. हे एकदम 9 वर्षानंतर, सॉरी, 9 वर्षानंतर हे सर्वात म्हणजे आनंदाची बातमी आहे आणि आपल्यासाठी एक
काय अपेक्षा आहे? जे निवडून लोक येतील, समजा आता उद्या जे काउंटिंग होण्याला निवडून येतील लोक, त्याच्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षा आहे लोकांना?
नवीन रोजगार वगैरे आणि जे काही बेरोजगार लोक आहेत त्यांना रोजगार प्राप्त किंवा मग
अंजनगाव सुर्जीतील अति महत्वाचं मतदान केंद्र असलेल्या नगर परिषद या ठिकाणी जे काही मतदान केंद्रावर लोक येत आहेत, जात आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान होत आहे आणि 40 मतदार आहेत यांनी सुद्धा मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे. या ठिकाणी आपण जे मतदान केलं, आपल्याला कसं वाटतं आता?
बहुत अच्छा लग रहा है मतदान. ये है, कल देखेंगे, दूध का दूध पानी का पानी कल मालूम पड़ेगा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
अभी कुछ नहीं है, समझ लो.
आहे. 9 साल से मतदान नहीं था.
नहीं सर, उसका अच्छा हो रहा है ना, उसका परिणाम अच्छा निकल रहा है, कोई ये नहीं है, बहुत बढ़िया जम रहा है.
तुम क्या बोल सकते हैं?
बस जो इनका बोलना है वो मेरा बोलना है. क्या शांति से चल रहा है.
चल रहा है सब बात.
बस.
शांति चल रहा है ना?
बहुत शांति से, कोई बड़ी बात नहीं.
लोकांनी मतदान सुद्धा केलेलं आहे आणि काही लोकांनी मतदान सुद्धा करायचं आहे. अशातच माझ्यासोबत आहे. काय नाव आपलं?
मैं शफीक अहमद खान, माजी उपाध्यक्ष.
माजी उपाध्यक्ष है.
किया.
और आपने अब तक मतदान नहीं किया?
नहीं किया.
क्यों नहीं किया?
अब कर देना, टाइम है, सर्दी का मौसम है, थोड़ा भी लेट नींद में से उठे तो अभी इंशाल्लाह.
9 साल से यहाँ तक वोटिंग नहीं की थी लोगों ने, मतदान नहीं किया, निवडणूक नहीं थी.
नहीं. नहीं. नहीं थी, नहीं थी.
तो आप उसकी उत्सुकता है तो उस जल्दी करने को ना था.
बहुत करने को होना था बिल्कुल. 9 साल से बहुत है, समाज के काम नहीं हो रहे थे, पूरी प्रशासन चला रहा था, बहुत जरूरत थी, ये तो बहुत जल्दी होना था इलेक्शन. मगर शासन ने कहा है, हाँ, रास्ते खराब होने चाहिए।
हाँ, जो गाँव में जो भी स्वच्छता है, रास्ते खराब है, नाला है, पानी नहीं है. इसके बारे में आने वाले जो भी नगर सेवक रहेंगे, उनको क्या अपन क्या संदेश देंगे, क्या
हाँ, बरोबर. हाँ। अब ये संदेश देंगे कि भाई जो है समाज के अंदर जो है पूरा गांव का विकास हो, सबकी जो है एक दूसरे की भावना अच्छी रहे, कोई जातिवाद निर्माण ना हो, सबको साथ लेके चले, अच्छे लोग निवडून आने को होना.
यानी सबका साथ सबका
सबका साथ सबका बहुत अच्छा.
आपका कहना है कि सबका साथ
सबका साथ सबका विकास है.
शब्दों से नहीं.
इनका कहना है कि सबका साथ सबका विकास होने को होना, भाईचारा अमन चैन रहने को होना, ऐसा कहना मेरा. या ठिकाणी आलो आम्ही नगर परिषद प्राथमिक उर्दू शाळा 5 क्रमांक अंजनगाव सुर्जी या ठिकाणी. 9 साल से यहाँ पर ये नहीं थी, चुनाव नहीं था और 9 साल के बाद आप चुनाव आ गया, जो आपके जो उत्साह था, कैसा लग रहा है आपको यार?
अभी तो अच्छा लग रहा है हमें और हमें हमारे से ये भी उम्मीद है कि जो हो तो अच्छा हो.
जोर से बोलो.
जो हो तो अच्छा हो, या सबका क्या है, सबके साथ सबका विकास हो.
किसका विकास होगा?
अभी तो कोई बताते नहीं आता.
आपने वोटिंग किया क्या?
अभी वोटिंग करने के हम.
तुमने किया क्या?
नहीं.
तुमने वोटिंग किया?
नहीं किया.
क्यों नहीं किया? जो चुन के आने वाले हैं लोग, जो मेंबर आएंगे, जो नगराध्यक्ष बनेंगे, उनके बारे में अपन क्या ख्याल है?
उनसे तो हमारी अच्छी उम्मीद है और इंशाल्लाह वो अच्छे काम करके बताएंगे.
5 क्रमांकाच्या मतदान केंद्रावर भयानक अशी गर्दी दिसत आहे. जबरदस्त असं या ठिकाणी मतदान चालू आहे आणि माझ्या तशाच सोबत आहे सचिन गावंडे. आपण काय सांगाल, या ठिकाणी जे काही उत्सुकता होती 9 वर्षापासून या ठिकाणी ते मतदान म्हणजे निवडणूक होती आणि ते लोकांच्या मता म्हणजे आलेलं आहे की आता ते उत्सुकता ते आपल्या आता मतदानाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी मतदान करत आहे.
सर्व मतदान सुरू आहे आणि नवीन मतदानामध्ये जो कोणी निवडून येईल तो काम करणारा माणूस निवडून देतील असं मला शाश्वत आहे.
हो गया.
नाही.
जैसे कि देखो, हमको तो लगना था बहुत कुछ, लेकिन हमने ये सोचे कि ऊपर में जो है नगर अध्यक्ष में कि हमको ऐसी सीट होना जो हमारे पूरे शहर को एक साथ एक जोड़ के साथ लेके चलने वाला हो, है कि नहीं? कि किसी शायर ने कहा ना कि चमन में फूल हाथों में गुलदान रहने दे, मस्जिद में अजाने और मंदिर में भजन रहने दे, अरे रंगों में बाट बाट कर बेरंग सा कर दिया हमने भारत को, लहरा दो तिरंगा दुनिया पर पुराने भारत की शान रहने दे. हमको ऐसा नेता होना चाहिए, हमारा जो है कार्यकर्ता ऐसा होना चाहिए जो पूरे शहर को अपने एक साथ होकर जो है लेके चले और पूरे शहर का विकास हो.
या ठिकाणी बहुल मुस्लिम भाग आहे आणि या ठिकाणी भयानक गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि भरपूर मतदार या ठिकाणी गर्दी करत आहेत, कारण की 9 वर्षापासून या ठिकाणी मतदान झालं नव्हतं आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी तो उत्साह आहे, तो उत्साह त्यांचा बाहेर निघत आहे. आणि या ठिकाणी नवयुवक असतील, महिला असतील, वृद्ध असतील, हे संपूर्ण मतदार या ठिकाणी आपण येऊन या ठिकाणी मतदान करण्या केंद्रावर पोहोचतो.
11 से अब मशाल चल रही, ऊपर में भी नीचे भी. हम जिससे खड़े हुए हैं, हर इंसान अलग अलग खड़ा हुआ, अलग अलग चला रहा है.
पंजे की हवा नहीं है?
पंजे की हवा की पंजे वालों को पूछो, ये पंजे वाले, पतंग की हवा वाले पतंग वालों से पूछो. हाँ, ये
किसकी हवा है, तुमको ऐसा लगता है?
सबसे ज्यादा पंजे की हवा चल रही है.
पंजे की हवा चल रही है.
पंजे की हवा.
तुमको क्या लगता है किसकी हवा है?
पतंग आने वाली सीट है और पतंग ही ये चल रही इधर सब अपने 13 में है ना?
क्या लगता है?
देखते हैं अब, अंदाजा नहीं लग रहा, लेकिन पतंग अच्छी चल रही.
तुम्हारा क्या कहना है भैया?
कल मालूम पड़ेगा जो भी है तो.
उम्मीदवार खड़ा उसके
कल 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 मालूम.
वारंवार ते मशीन बंद पडत आहे, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी खूप प्रमाणात मतदारांची गर्दी होत आहे. तर आपण या ठिकाणी काय सांगाल नेमकं?
नाही, नक्कीच आता ऑब्झर्वर सुद्धा आलेले आहेत. आमचे उमेदवार तिन्हीचे तिन्ही उमेदवार ते सुद्धा आता आतमध्ये गेलेले आहेत. ऑब्झर्वरला तशा पद्धतीची कंप्लेंटही करतायत नक्की, कारण थोडाफार प्रकार जे मतदान केंद्रावरचे अधिकारी आहेत ते सुद्धा I card check किंवा चेहरा चेक न करता त्या पद्धतीने सुद्धा कुठेतरी थोडाफार धांदली करतायत, कुठेतरी बोगस मतदान करण्याचा प्रयत्न होतोय. परंतु कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेची नगराध्यक्षपदाची आणि नगरसेवकाच्या सर्व जागा या त्या ठिकाणी निवडून येतील.
आपण पाहता त्या अंजनगाव सुर्जी या ठिकाणी जे काही केंद्र आहे, या केंद्रावर गर्दी आता रात्र झालेली आहे. 5:45 वाजलेले आहेत, परंतु गर्दी भयानक आहे आणि मतदान सुरू आहे. आता किती मतदान होते, आणखी किती काळ चालते याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे आणि उद्या उत्सुकता आहे कोण निवडून येणार याकडे, कोण उमेदवार निवडून येतील याकडे लक्ष लागलेलं आहे. आता नगराध्यक्षपदासाठी एकूण 7 उमेदवार आहेत आणि 173 उमेदवार हे नगरसेवक पदासाठी आहे. आता उद्या सकाळी 10 वाजता मतगणना चालू होणार आहे आणि त्या संपूर्ण गावकऱ्यांचे आणि लोकांच्या त्याकडे लक्ष लागलेलं आहे.